मी आहे.
बरं बरं, बांधा बांधा बांधा.
आता माऊली आला म्हणलं.
बांधा. आपल्या लाईव्ह वरती सगळ्याचं स्वागत आहे. लाईव्ह आपलं सध्या बीड जिल्ह्यातून चालू आहे दादा, जिल्हा बीड. तुम्ही जालन्यातून बघताय का? बर बर, धन्यवाद धन्यवाद. जालनेकर तुमचं स्वागत आहे. एक शेतकरी जोडी लाईव्ह चॅट मध्ये असंच बोला. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. या थोड्या आगळ्या वेगळ्या गप्पा मारू आपण. बापू बापू तिकडं, बापू वेगळ्याच कामात लागलेत थोडं पाण्याच्या.
एक मिनिट.
हम्म.
दोन.
सर्वांचं लाईव्ह वरती स्वागत. राम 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 राम. मनापासून स्वागत करतो तुमचं लाईव्ह वरती. मी उस्मानाबादहून लाईव्ह बघतो. वा, धन्यवाद. दोन मिनिट, थोडा वेळ असेल तर या गप्पा मारू. लाईव्ह चॅट वरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. बसा बापू. जय जय राम कृष्ण हरी. हलकर सारखा राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी. येदोळवर फवारणी केली. फवारणी झाल्यानंतर
पाणी
थोडा वेळ बसायचं म्हणलं का आमचा लाईव्ह चालू केला.
लाईन लाईट नाही.
चालू आहे की लाईट?
चालू आहे.
हम्म.
मग कसं आलं नाही पाणी?
मोटर तर चालू करायला पाहिजे का?
बरी मला बघतील चालू करी तर नाही म्हणला. मला मग आता का भरा.
काचाला डबल टच करा, लाईक होईल.
हां
बापूची गडबड भागवताला जायची दिसायली या.
हां
असं धरून ठेवावं लागेल.
हां नाही देवाच्या कामाला.
रात्री मुकामीच होता इथं.
हां हां
हम्म. काय एवढं मोठं शेड आहे, काय घरीच पळायला लागला तुम्ही?
कीर्तन कीर्तन आहे रे, निर्मळ नाही रे, कसं.
लय बस धंद्या.
तुम्हाला एकट्याला झोप येईना बापू.
हां हां हा इथं गुणगुण
हं? पडाव का नाही तर? डबल स्क्रीनला टच करा.
गुणगुण कराय नाही कोणी.
नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा. स्क्रीनला पहिले डबल टच करा, लाईक होईल. आणि मराठीमधून कमेंट करा की लाईव्ह बघताय कुठून. पाच जणांचं जॉईनिंग झालेलं आहे, पण स्क्रीनला डबल टच करा. म्हैस लय मस्त साऱ्या सोडली या.
काय करू आता मग आता गडबड जायची तिकडे.
हम्म.
आता खाऊ द्या मला जरा उगा पा.
आज गुलाबजामुन आहेत म्हणा.
हां हवा म्हणजे आटप मग ये घरी.
हम्म. हम्म.
या या दोघं बी या.
येताव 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 येताव. डबल स्क्रीनला टच करा, लाईक होईल. आणि बोलत चला, कमेंट करा, बोलत चला पोरांनो, बोलत चला.
बोलत चला बोला. हां आता बांधतो म्हैस. हां
म्हैस बांधा, आणा म्हशीला.
नाही आता थांबायचं जमत नाही तर लवाय बसलं आलं जाणार.
बरं बरं, आणा आणा आणा.
हे म्हणणार ह्याची माय मला ये ये म्हणणार कुठं बसला कुठं बसला.
बरं बरं, या घेऊन. कमेंट लाईव्ह बघताय कुठून? तुमचं एक शेतकरी जोडी लाईव्ह चॅटमध्ये दणदणीत स्वागत आहे. थोड्या आपण शिरवाळी गप्पा मारू. डबल स्क्रीनला टच करा, लाईक होईल. लाईक भावांनो, सपोर्ट केल्यानं काय कमी होत नसतंय. सपोर्ट करीत राहा. दुसऱ्याला सपोर्ट केला तर देव तुम्हाला सपोर्ट करील. लाईक केल्यानं लाईव्हचं इम्प्रेशन वाढतंय. तर डबल स्क्रीनला टच करून लाईक करा लाईव्हला आणि मराठीतून कमेंट करा लाईव्ह बघताय कुठून. बोलत चला गड्यांनो, बोलत चला राजांनो. डबल स्क्रीनला टच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, विसरू नका. एक शेतकरी जोडी लाईव्ह चॅटमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. काचाला डबल टच करा, लाईक होईल.
पाणी ना म्हणते
आणि त्याच्याच बाजूला चॅनल सबस्क्राईब करून घ्या गड्यांनो. तिला काढून पाजा पाणी बापू. मग प्यायले का? पाच सहा पाजा पाणी.
डबल स्क्रीनला टच करा मित्रांनो आणि बोलत चला. सर्वांचं लाईव्ह वरती स्वागत आहे. तिथं चांगल्या चाऱ्यावर गेली बापू.
पाण्या वडा, पाण्या वडा आहे बाय.
स्क्रीनला डबल टच करा, लाईक होईल. चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या एक शेतकऱ्यासाठी मराठीमधून कमेंट होऊन जाऊ द्या. बापू कुठं बांधायचं तिला?
बैल कामाला गेला काय?
डबल स्क्रीनला टच करा, लाईक होईल. काल हे हत्यार आणले गंगा खेळून, पाच महिन्याची लागत आहे. बोलत चला भावांनो, बोलत चला. स्क्रीनला डबल टच करा, लाईक होईल. चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका, कारण की एक गरीब माणसाला आणि शेतकऱ्याला कुणीही सपोर्ट करीत नाही. जर तुमचे काम उरकले असतील तर या थोड्याफार गप्पा मारू.
आहे काय? आहे.
बोलत चला पोरांनो, घाबरू नका, बोलत चला.
बोलत नाही.
हो.
लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मराठीमधून कमेंट करा, स्क्रीनला डबल टच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका राजांनो. लाईव्ह बघताय कुठून?
तुम्ही बोलला तर आम्हाला बोलता येईल, नाही तर काय बल बल बोलू आम्ही एकटे. स्क्रीनला डबल टच करा, लाईक होईल. लाईव्ह वरती आलाच आहात तर स्क्रीनला डबल टच करून घ्या, लाईक होईल. त्याच्या बाजूला चॅनलला सबस्क्राईब करा. बापूचं होईल मग खणखणीत एक गाणं.
बाबा नका आजच्या दिवस राहू द्या हा.
चला बसा बापू, दहा मिनटं उगं दोन मिनिट चलत चलत चलते चलते यूं ही रुक जाता हूँ मैं, बैठे बैठे कहाँ सो जाता हूँ मैं.
हां हां तुला हां तुला बाला म्हटलं येईना गेला आम्ही आम्हाला चल र चल र ते आलं या तू ही माय वाचलास का मग तिकडे लहान दसरा हां हां
कोण डबल स्क्रीनला टच करा मित्रांनो, माझ्या भावांनो, लाईक होईल. एक शेतकऱ्याला सपोर्ट करा. जवा बघतीस तू माझ्याकड,
हां म्हण
मला भरलं तुझं वारग,
हा काय
मी तुझा उमेदवार ग, तुझ्या एक मतासाठी माझं काळीज दुखत, तुझ्या एक मतासाठी काय होते बापू,
माझं काय वामनला पाहिजे
माझं काळीज दुखतंय. जवा बघतीस तू माझ्याकड,
वाम वामन शिक की राहू द्या आता राहू द्या चला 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 एवढी बसा.
मला मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. खमीस घाला की, खमीस घाला की.
हां
चोवीस जॉईनिंग, डबल स्क्रीनला टच करा मित्रांनो, काचाला डबल टच करा.
चला.
चल म्हणजे हो काय हे मफरेल घ्या. माझ्या लाडक्या भावांनो, काचाला डबल टच करा, काचाला डबल टच करा, लाईक होईल. हो अरे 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 मोबाईल
का?
स्क्रीनला डबल टच करा मित्रांनो. राजांनो बोलत चला, बोलत चला. पंचवीस जॉईनिंग,
हा. बघ पण आपल्या उठता बी ना.
लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. स्क्रीनला डबल टच करा म्हणजे लाईक होईल. एवढं लाईक काय महत्वाचं नाही, पण चॅनलला सबस्क्राईब करा गाड्यांना विसरू नका, कारण की आम्ही तुमच्याकडं दुसरं काही मागत नाहोत. फक्त आणि फक्त चॅनलला सबस्क्राईब करा. एक मराठीमधून कमेंट होऊन जाऊ द्या एक शेतकऱ्यासाठी. एक शेतकरी जोडी लाईव्ह चॅटमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो. बोलत चला राजांनो, माझ्या राजांनो बोलत चला. ज्या स्क्रीनवर तुम्ही लाईव्ह बघताय त्या स्क्रीनला दोनदा टच करा, म्हणजे लाईव्हला लाईक होईल.
चला पप्पा,
दोनदा टच केल्यानं त्याच्याच बाजूला भावांनो चॅनल सबस्क्राईब करा. परत एक बार तुम्हा सर्वांचं लाईव्हवरती मनापासून स्वागत करतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. राजांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्याच बाजूला लाईक करा. लाईव्हला लाईक के केल्याशिवाय अर्थ नाही, काही मजा नाही. लाईक ठोका लाईव्हला. अरे अरे
चला थोडं गाडीवर जाऊ तू
एवढं मुक मुक्क लाईव्ह बघायचं म्हणल्यानंतर मग
मग आम्ही का टाकू.
मग असंच असतंय, मग कट नसतंय. लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे. धरे मोबाईल. एक शेतकरी जोडी लाईव्ह चॅटमध्ये पुढे बस. एक शेतकरी जोडी लाईव्ह चॅटमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करतो. गिरून पाय काढ. का चालला मग आता बोल. स्वागत आहे माझं.
स्वागत आहे.
इकडे पुढे.
चलो चलो स्वागंती आमच्या
लाईव्ह वरती सगळ्याचं स्वागत आहे. डबल स्क्रीनला टच करा.
बारा जणांचं स्वागत आहे.
आता बनवायचंय आपल्याला मटण. काय बनवायचंय?
मटन आता बनवायचं मटन. स्वागत. हा आले. आपल्याला बनवायचं आता मटन.
कुत्र्याला पाय टाकते.
हो टाकलो.
हड हड
आड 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 आड.
हड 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 काढ. कुत्र्याला पाय टाकते. काय आणायचं होतं कुठं? नाही काय भेटला त्याला. टाक पाय इकडं.
अरे एक लक्ष द्या, दोन मिनिट लक्ष दे ना. खाई ना कुत्र, कुत्र खाईन.
यो
अरे रे हो तो तुम्ही राईट टाकतो.
मांजरला एक ठोकी.
वाट तीनच आणलेत मायला.
अरे अलग अलग टाक, अलग अलग टाक.
बाबा कुठं दादा म्हणतो की
क्रीमचे आणलेत ना
शिकत आहे का
मग बरं खात आहे का?
माईच खाय की बाबा, आणलंय तुमच्यासाठी आम्ही. माय लेकरायला लेकरायला बोलवायला या.
खायले किती कुत्री का?
माय खा बोयची पीड
हा ती काळं खायला लागले बुवा जोरात.
आर जंगल लागली, जंगल लागली.
चला कोण जिंकतं ते बघू दोघांपैकी. अरे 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 ते घे त्याच्या कोण त्या एकट्याला. तुमच्या दोघांची दोघांपैकी कोण कोण भारी जिंकत आहे, ता ताकद कोणाची जास्त आहे बघू.
धरा धरा. आर
हा
लागल्या लागल्या.
ताकद कुणाची जास्त आहे?
काळ येत या.
कोणत्या?
काळ येत, काळ न्यायले वडू वडू. आर आर
धर त्याला, आण आण आण. बाबा बाबा,
लागलं काय तुला?
लय लांब पळून गेले.
गप गप गप.
या.
हाड रे.
हम्म, ते.
गप रे, हाड.
या दोघात ताकद कुणाची जास्त आहे बघू.
हाड की. हा, काळच नेली उडून.
उकळीऊन.
ओळ्या काळ्याला धरू दिस नाही. अर लईच पावर आहे काळ्यात. लावा शरत. हा, आणि सोडी बी ना की. लाव आपल्या दोघात बरं. थांब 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 थांब, मला तू इकडून धरू दे. आईला ही ऐक ना की काळ. अर आता थांब, अर्धा अर्ध करूया. ए पिला मटण दे.
ते काढा.